नमस्कार, मी सारिका या किचन ब्लॉगमध्ये तुमचं खरंच खूप खूप स्वागत करते आणि आजची ही रेसिपी मी तुमच्यावर शेअर करते. बऱ्याच दिवसांनी मी हा व्हिडिओ अपलोड करते, तर प्लीज सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर चला रेसिपीला आपण सुरुवात करूया. मी तर shepuchi bhaji तुमच्यावर शेअर करते आणि बघा छान अशी शेपूची मस्त कोवळी भाजी आहे. तर इथे दोन जुड्या घेतलेल्या आहेत मी आणि आधी चिरून घ्यायची. तर बघा देठाला जरा जास्त जाड असतील ना, म्हणजेच खूप टणक असतील तर ते काढून घ्यायचे. आणि इथे मी धागेसुद्धा काढून घेतले, मोकळी करून घ्यायची भाजी. जर आतमध्ये पिवळेसर अशी भाजी झालेली असेल ती काढून टाकायची आणि अशा प्रकारे स्वच्छ करायची आपल्याला. आणि ही रेसिपी आहे ना तुमच्याबरोबर मी नवीन किचनमध्ये तुमच्याबरोबर शेअर करते. तर मी दुसरीकडे शिफ्ट झालेली आहे आणि बराच असा काळ गेला, मी व्हिडिओ अपलोड केलेला नाही, त्याचं कारण जरा गंभीरच होतं, त्यामुळे अपलोड करू शकले नाही. तर इथे बघा मी भाजी साफ करून घेतली आणि धुवूनही घेतलेली आहे, चांगली स्वच्छ नळाखाली धुवून घ्यायची आणि मधून दोन भाग करायचे आणि मगच ही चिरायची. ही बारीक जर चिरली ना shepuchi bhaji तरच ती व्यवस्थित शिजते आणि चवीला खरंच खूप छान लागते. ही एकमेव भाजी अशी आहे की जरा बारीक चांगली चिरावी लागते, नाहीतर एक जरी असं मोठी जर न चिरता राहिली असेल ती भाजी अख्खी तर ती नंतर ना खायला बरोबर लागत नाही, शिजतही नाही बरोबर. तर इथे अशा प्रकारे बघा मी बारीक चिरते आहे. इथे सगळी भाजी चिरून झाली आणि बघा ताटामध्ये अशी मी काढून घेतलेली आहे. आता यासोबत फक्त आपल्याला ना काही साहित्य मी इथे काढून घेतलेलं आहे. इथे मी एक ते अर्धा कांदा घेतला आहे, लसूण आहे सोबत आणि अर्धा टोमॅटो, कढीपत्ता आणि दोन ते तीन मिरच्या घ्यायच्या आहेत तिखट आवडीनुसार. इथे मी चार मिरच्या घेतल्या आहेत छोट्या मोठ्या आणि जर असे बारीक कापणार आहे आणि सगळं आपल्याला चिरून घ्यायचं सगळं साहित्य जे भाजीसाठी लागणार आहे. आणि मुगाची डाळसुद्धा मी भिजायला घातलेली आहे आणि ही भाजी मुगाच्या डाळीमध्येच छान होते, तुम्हाला माहीत असेल तुम्ही पण करत असाल ना. तर हे बघा इथे मी लसूणसुद्धा सोलून घेते, सुरीने असं पटकन देठा बाजूने वरतून सोलून घ्यायचा, चांगला पटकन होतो आणि जरासा ना सुरीच्या साहाय्याने टेचून घ्यायचा. तर बघा मी अशा प्रकारे काय करते, सुरीमध्ये आहे ना तो लसूण घेते आणि असं दाबून घेते, म्हणजे चिरायला पटकन बरा पडतो आणि जरा बारीक पण चिरला जातो. थोडासा मी बारीकच चिरते, म्हणजे अजून छान चव येते त्या भाजीमध्ये. तर इथे कांदासुद्धा मी चिरायला घेतला आहे आणि जरासा मी बारीक चिरून घेणार आहे. कांदा जर वाढवला ना भाजीमध्ये तर अजून ती चांगली होते भाजी. इथे कांदा नसल्यामुळे मी फक्त एक आणि अर्धाच घेतला, तर चांगला अडीच कांदा घेतला ना, भाजी जास्त आहे त्यामुळे अडीच कांदे तरी लागेल, म्हणजे दोन आणि अर्धा तरी लागेल. पण इथे कांदे माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी इथे एक आणि अर्धाच घातलेला आहे. तर अशा प्रकारे बघा मी कांदासुद्धा चिरून घेते आणि मग आपण भाजी करायला घेऊया.
इथे मी कांदासुद्धा सगळा चिरून घेतला आणि फक्त आता टोमॅटो राहिला तो चिरून घेते. आता ही सगळी पूर्वतयारी केली ना, म्हणजे गॅस जेव्हा चा तुम्ही चालू कराल तर तुमचा वाया जात नाही आणि पटपट स्वयंपाकसुद्धा होतो. तर इथे मी बघा सगळं साहित्य चिरून घेतले. तुम्हाला सांगितलं होतं जशी डाळसुद्धा मी दहा ते पंधरा मिनटं अगोदर धुवून भिजायला घातलेली. इथे मी कढई बघा ठेवलेली आहे आणि तेल घातलं त्यामध्ये, थोडंसं हलकं गरम झालं मग त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. लसूण आणि मिरचीसोबत घालून घेतली. हलकी फोडणी जरा ना शिजवून द्यायची मिरचीची आणि मग त्यात तिखटपणा जरा उतरतो भाजीमध्ये आणि त्या तेलामध्ये चांगले फ्राय होऊ द्यायचे. मग मगच कांदा घालायचा आणि कांदा घातल्यानंतर हलकं परतून घ्यायचं एक मिनिटभर. मग त्यामध्ये ना डाळ घालायची. कांद्याबरोबर ती डाळ चांगली अर्धी तरी शिजून जाते. यात मुगाची डाळ घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचे. हवं तर झाकणही ठेवू शकतो, पण मी काय घेतलं दोन ते तीन मिनटं परतून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये मी आता ही चिरलेली जी shepuchi bhaji आहे ती सगळी घालून घ्यायची आणि चांगली परतवायची, लगेच सुकते. हलकी कमी झाली ना मग त्याच्यामध्ये मीठ घालायचं. थोडीशी मी हळद पण घालते, त्याने पण छान चव येते भाजीला. लगेचच टोमॅटोसुद्धा घातलेला आहे, टोमॅटोने पण मस्त चव येते भाजीसाठी या भाजीला. काही काही जण मी पाहिलं आहे की त्याच्यामध्ये टोमॅटो पालेभाजीमध्ये घालत नाहीत, पण मी या भाजीमध्ये घालते.
हलकीशी हळद घातली आहे आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालून घेतलं. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. डाळ ह्याच्यामध्येच आपलं शिजवून घ्यायची. आता या मिठामुळे ना भाजीला हलकंसं पाणी सुटेल. झाकण ठेवून घ्यायचं. एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवलं आणि पुन्हा उघडून मी बघितले भाजी हलकी कच्ची होती, त्यामुळे मी इथे परत एकदा चांगल्या प्रकारे चमच्याने मिक्स करून घेतली भाजी आणि झाकण ठेवलं आणि भाजी छान शिजवून घेतली. आणि अशा प्रकारे मी shepuchi bhaji बघा केली आहे आणि डाळसुद्धा चांगली शिजलेली आहे आणि खूप मस्त छान असा सुगंध येतो भाजीचा. रेसिपी बघा झालेली आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये.